देशातील सगळ्या सुरक्षा संस्थांनी देशातील आणि जगातील सर्व दहशतवादी घटनांचं विश्लेषण करून आपल्या दहशतवाद विरोधी क्षमता आणखी वाढवाव्यात, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं नवी दिल्लीत आयोजित केलेल्या दहशतवाद विरोधी परिषदेचं उद्घाटन शहा यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. तंत्रज्ञानाच्या वापरानं दहशतवादाचं स्वरूप देखील बदलत आहे, यासाठी आपण दोन पावलं पुढे राहिलं पाहिजे. तसंच येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रत्येक आव्हानाला तोंड देणारा सक्षम असा एक अभेद्य आणि मजबूत दहशतवाद विरोधी ग्रीड तयार केला पाहिजे, असं ते म्हणाले. देशभरातील पोलिसांसाठी एक समान एटीएस रचना अत्यंत महत्त्वाची असून सर्व राज्यांच्या पोलीस महासंचालकांना ती लवकरात लवकर लागू करण्याचे निर्देश दिले आहेत, असं ते म्हणाले. एकसमान एटीएस रचना आणि मोहिमांमधल्या एकरूपतेचा फायदा दहशतवाद्यांवर खटला चालवण्यासाठी होतो, असं ते म्हणाले. भारत सरकारच्या सर्व सुरक्षा संस्था आणि राज्य पोलिसांनी राष्ट्रीय सुरक्षेसाठी प्रभावीपणे काम करणारी टीम इंडिया तयार करण्यासाठी एकत्रितपणे काम करावं, असं आवाहन त्यांनी केलं. संघटित गुन्हेगारीवर प्रहार करण्यासाठी केंद्र सरकार कृती योजना आणत आहे, अशी माहिती त्यांनी दिली. 2 दिवसांच्या या परिषदेत राष्ट्रीय सुरक्षेला प्रभावित करणाऱ्या मुद्द्यांवर आणि दहशतवादामुळे निर्माण होणाऱ्या धोक्यांवर विचारमंथन होत आहे. संपूर्ण सरकार या दृष्टिकोनातून दहशतवादाविरोधात समन्वित कारवाईसाठी विविध घटकांमध्ये ताळमेळ आणि भविष्यातील धोरण निर्मितीसाठी ठोस सूचना सादर करणं हे या परिषदेचं उद्दिष्ट आहे. यावेळी शहा यांच्या हस्ते एनआयएच्या 9 कर्मचाऱ्यांना दहशतवाद विरोधी उपाययोजनांमध्ये योगदान दिल्याबद्दल सेवा पदक आणि वीरता पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. एनआयएची अद्ययावत गुन्हेगारी नियमावली, संघटित गुन्हेगारी नेटवर्क डेटाबेस आणि हरवलेल्या आणि पुनर्प्राप्त शस्त्र डेटाबेसचं अनावरणही शहा यांच्या हस्ते झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी विकसित